आज मला अतिशय आनंद आहे की श्री शिवाजी शिक्षण संस्थेने अतिशय प्रतिष्ठेचा असलेला हा भाऊसाहेब पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार देण्याकरता माझी निवड केली. मी त्याबद्दल त्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे देश विदेशामध्ये अनेक पुरस्कार घेण्याचा योग मला आला. अमेरिका असेल, जपान असेल, सिंगापूर असेल, अशा अनेक देशातले पुरस्कार देखील मला मिळाले. पण त्या सगळ्या पुरस्कारांपेक्षा अधिक मोलाचा पुरस्कार हा मी भाऊसाहेब पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार मानतो.